अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. फक्त बघाच शनिवार, खरं तर शनिवारचा दिवस हा शनीची साडेसाती नष्ट करण्यासाठी, शनीला आपल्या आयुष्यातून संपवण्यासाठी, कितीही मोठी एखादी साडेसाती आपल्या पाठी लागलेली असेल, कितीही मोठा एखादा दोष लागलेला असेल तर तो नष्ट करण्यासाठी, बाहेरील बाधा असेल, तांत्रिक बाधा असेल, काही वाईट शक्ती त्रास देत असेल तर या सगळ्या गोष्टींना नष्ट करण्यासाठी शनिवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी आणि सर्वात महत्त्वाचा मानला जातो. तसेच आपल्या पाठी जर कुठली शत्रुपीडा लागली असेल, बघा सगळ्या ज्या पीडा असतात ना त्यापैकी सगळ्यात भयानक पीडा जी असते ती म्हणजे शत्रुपीडा. ही शत्रुपीडा जर तुमच्या पाठी लागलेली असेल, एखादा अज्ञात शत्रू असेल, माहितीतला शत्रू असेल किंवा शेजारचाच व्यक्ती तुम्हाला खूप त्रास देत असेल तर त्याच्या जाचातून मुक्तता मिळण्यासाठी तो जो काही तुम्हाला त्रास देत आहे, जो काही तुम्हाला म्हणजे त्या त्रासाने तुम्हाला जे काही देऊ इच्छित आहे ते सगळं त्याच्यावरती उलटवण्यासाठी, शत्रुपीडेतून तुमची मुक्तता करण्यासाठी, तुमचा जोही शत्रू असेल त्या शत्रूला नष्ट करण्यासाठी तुम्हाला शनिवारच्या दिवशी हा एक साधा सोपा उपाय करायचा आहे. या दोन वस्तू एकत्रित करून तुम्हाला शनिवारच्या दिवशी आपल्या घरात जाळायच्या आहेत. जर या वस्तू तुम्ही आपल्या घरामध्ये जाळल्या तर त्या वस्तूंसोबत तुमच्या घरामध्ये, तुमच्या घराच्या बाहेर किंवा तुमच्या आयुष्यात, तुमच्या कुटुंबात, कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीचा कितीही मोठा शत्रू असेल तर तो शत्रू नष्ट होईल, शत्रू संपून जाईल, शत्रूचा त्रास नष्ट होईल आणि शत्रूच्या जाचातून तुमची मुक्तता होईल. अत्यंत प्रभावी उपाय सांगत आहे, अत्यंत महत्त्वाचा हा उपाय आहे. प्रत्येकाने ज्यांच्याही आयुष्यामध्ये अशी पीडा आहे की ताई सतत बाहेरील बाधा होत आहेत, सतत शेजारचा हा हा व्यक्ती आम्हाला त्रास देत आहे किंवा ज्या लोकांना मी माझ्या जवळचं केलं, ज्या लोकांवरती मी विश्वास ठेवला, ज्यांना मी जीव लावला, त्यांनीच आज माझ्या आयुष्यात असे दिवस आणले किंवा त्यांनीच आज माझ्या आयुष्यामध्ये असं केलं, असं काहीही असेल तर त्या प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही हा उपाय जो आहे तो आवर्जून करू शकता. हा उपाय करायचा आहे आपल्याला शनिवारच्या दिवशी संध्याकाळी, एक तुम्हाला सहा साडेसहाच्या पुढे जेव्हा उतरती वेळ असेल किंवा जेव जेव्हा थोडासा अंधाराचा कालावधी असेल त्याच वेळात हा उपाय करायचा आहे. सहा साडेसहाच्या पुढे रात्री बाराच्या आत तुम्ही कधीही हा उपाय किंवा ही जी सेवा आहे ही करू शकता. आता सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला या उपायासाठी एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जे मातीचं भांडं, आता मातीचं भांडं जरी मोठं छोटं नसेल, प्रत्येकाकडे मातीची पणती आवर्जून असेल ती घ्या. नसेलच मातीची कुठली गोष्ट तर तुम्ही ज्यामध्ये नेहमी कापूर जळता ते भांडं घेतलं तरीही चालेल. सगळ्यात पहिले हे जे कुठलं तुम्ही भांडं किंवा जे काही तुम्ही घेतलेलं आहे त्याच्यामध्ये एक मूठभर पा सॉरी एक मूठभर काळे तीळ घाला. सगळ्यात पहिले त्या भांड्यामध्ये किंवा ते मातीचं जे काही तुम्ही घेतलेलं आहे त्याच्यामध्ये एक मूठभर तुम्हाला काळ्या रंगाचे तीळ सोडायचे आहेत. ठीक आहे. याच्यानंतर याच्यावरती दोन ते चार कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. ठीक आहे. यानंतर आपल्याला सात अख्ख्या काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. खडा मसाल्यात आपण जी काळा मिरी वापरतो हीच काळा मिरी. सात काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला हिंगाच्या सात गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. बघा, हिंग आपण घरात फोडणीसाठी भाजीमध्ये जे हिंग वापरतो हेच हिंग. हिंगामध्ये थोडंसं तेल घाला किंवा थोडंसं तूप घाला, नाही तर एक किंचित पाणी घाला आणि त्याच्या छानपैकी सात गोळ्या तयार करा. छोट्या छोट्या गोळ्या किंवा आपण गोळ्या म्हणतो. तुम्ही जर ऐकलं असेल किंवा तुम्ही जर बघितलं असेल, आता आम्ही तरी ह्या गोष्टी म्हणजे अनुभवलेल्या आहेत की जेव्हाही आमची आजी उठायची म्हणजे लहान असताना किंवा माझी आई असेल, बऱ्याच वेळा मी ह्या गोष्टी बघितलेल्या आहेत की काहीतरी बाधा नजर लागलेली आहे असं जेव्हा वाटतं, लहान बाळ किरकिर करतं, तर त्यावेळेस हेच हिंग हातावर घेतलं जातं आणि त्या बाळाकडे बघून असं फुंकलं जातं किंवा घरातल्या चारही कोपऱ्यांना ते हिंग जे आहे ना ते फुंकलं जातं. म्हणजे पूर्वीपासून हिंगाची हिंगाचा हा उपयोग केला जातो, कारण हिंग हे तांत्रिक गोष्टी निवारण्यासाठी, बाधा नष्ट करण्यासाठी, वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी हिंग हे सर्वात उत्तम मानलं जातं. म्हणून तुम्हाला या कापरासोबत हिंग जाळायचं आहे, त्याच्यासाठी सात ह्या गोळ्या करायच्या आहेत. सगळ्यात पहिले मुठभर जे काळे तीळ घेतलेले त्याच्यावरती ठेवलेलं कापूर प्रज्वलित करायचं. कापूर जसं पेटायला लागेल तसं त्यामध्ये तुम्हाला एक काळा मिरी सोडायचा आहे. काळा मिरी सोडत असताना ओम शत्रू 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 स्वाहा, ओम शत्रू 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 स्वाहा इतकंच म्हणायचं. त्याच्यानंतर तुम्हाला हिंगाचा गोळा, आधी काळा मिरी घालायचा मग हिंगाचा गोळा. हिंगाचा गोळा घालत असताना तुम्हाला शत्रू माहिती, आता समजा माझा शत्रू आहे राहुल, तर मी म्हणणार आता मला माहिती आहे की माझा बॉसच माझा शत्रू आहे किंवा माझा शेजारचाच व्यक्ती माझा शत्रू आहे किंवा माझा मित्र राहुल होता तोच माझा शत्रू आहे किंवा माझ्या नात्यातील असा असा राहुल आहे तोच माझा शत्रू आहे. म्हणजे तुम्हाला प्रॉपर माहिती आहे की माझा शत्रू आहे, तर तुम्हाला हिंगाचा गोळा त्या कापरामध्ये टाकत असताना तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम शत्रू रा ओम शत्रू राहुल, ओम शत्रू राहुल स्वाहा. आधी तुम्हाला म्हणायचं आहे, जेव्हा तुम्ही कापराचा म्हणजे सॉरी जेव्हा तुम्ही काळी मिरी त्याच्यामध्ये अर्पण कराल तेव्हा फक्त ओम शत्रू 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 स्वाहा. आणि जेव्हा तुम्ही त्यामध्ये हिंगाचा गोळा किंवा हिंग तुम्ही घालाल, हिंगाची गोळी घालाल, तेव्हा तुम्हाला तुमच्या त्या शत्रूचं नाव घ्यायचं आहे, ओम शत्रू राहुल स्वाहा असं म्हणायचं आहे आणि ते हिंग त्याच्यात सोडायचं आहे. समजा तुम्हाला जर त्या व्यक्तीचं नाव माहिती नसेल, शत्रू माहिती पण त्या व्यक्तीचं नाव माहिती नसेल, तर फक्त तुम्ही ओम शत्रू स्वाहा इतकंच म्हटलं तरीही चालेल.
असे सातही काळे मिरे त्यात घालायचे आहेत आणि सातही हिंगाचे जे गोळे आहेत तेही तुम्हाला त्याच्यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर अजून दोन चार कापडाच्या वड वड्या ज्या आहेत त्यावरती घालत राहा. हे संपूर्ण जळू द्या. हे संपूर्ण जळून झालं, याची संपूर्ण राख झाली की त्याच्यानंतर बघा संपूर्ण राख झाली, थोडंसं हे थंड झालं की त्याच्यानंतर हे घराच्या बाहेर घेऊन जा आणि घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला ती राख टाकून द्या. त्या क्षणात फक्त मनात एकच ठरवायचं, या क्षणात माझा शत्रू नष्ट झालेला आहे आणि त्याची राख झालेली आहे. मग तो शेजारचा व्यक्ती असेल, कोणीही असेल, फक्त तुम्हाला ती राख टाकताना मनात एक चित्र आणायचं आहे किंवा एक तुम्हाला अनुभवायचं आहे की माझा शत्रू संपलेला आहे, नष्ट झालेला आहे आणि त्याची ही राख आहे. आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा आहे. हा उपाय तुम्हाला घराच्या आतमध्ये बसून दक्षिण दिशेला करायचा आहे. ती बेडरूम असेल, हॉल असेल, लिव्हिंग एरिया जे काही असेल तिथे बसून करा. फक्त लक्षात ठेवा, तुम्हाला हा उपाय जो आहे हा तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेलाच बसून करायचा आहे आणि याची राख झाल्यानंतरही ही राख दक्षिण दिशेला फेकायची आहे. साधा सोपा उपाय आहे, पण लक्षात ठेवा, शत्रू जो आहे हा एका आठवड्याच्या आत शांत होईल. कितीही त्रास द्यायचा प्रयत्न केला त्याचा सगळा त्रास त्याच्यावरती उलटत जाईल. अत्यंत प्रभावी उपाय आहे. आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.